माता की, भारत माता की! कारगिल लढाईचा, कारगिल लढाईचा, कारगिल लढाईचा!
भारत देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेलेला कारगिल युद्धाचा विजय दिवस संपूर्ण देशात साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आज दिनांक सव्वीस जुलै रोजी जामखेड येथील त्रिदल आजी माजी सैनिक संघाच्या वतीने जेथे सैनिक घडवला जातो अशा शिवनेरी अकॅडमी येथे कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली अर्पण करून कारगिल विजय दिवस तसेच त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचा तिसरा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कारगिल युद्धात शहीद झालेल्या शूर सैनिकांना मानवंदना देऊन या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या सत्काराबरोबरच जामखेड पंचक्रोशीतील वीरमाता, वीर नारी, वीर पिता तसेच कारगिल योद्धा यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तहसीलदार गणेश माळी तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, सुप्रसिद्ध उद्योजक रमेश गुगळे, जामखेड महाविद्यालयाचे प्राचार्य सुनील पुराणे, उद्योजक अभिमन्यू पवार, N C C officer Mayur Bhosale, Akash Bapna, त्रिदल सैनिक संघ पाटोदाचे अध्यक्ष शिवाजी पवार, माजी नगरसेवक दिगंबर चव्हाण आदी मान्यवरांसह त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेडचे अध्यक्ष सेवानिवृत्त कॅप्टन लक्ष्मण भोरे, सचिव शहाजी ढेपे, उपाध्यक्ष कांतीलाल कवादे, सल्लागार सुग्रीव वाडाले, सदस्य हरिभाऊ कदम, अमोल राऊत, पोपट सांगळे, नानासाहेब कारले, सूर्यकांत खर्डे, अरविंद जाधव, वीरनारी आशा चव्हाण, केडी शिंदे, आर्यू शेळके, बी ए महारनवर, गोरख आजबे, सतीश पवार, भवन नाईक, अशोक काळदाते, विजय लेकुरवाळे, त्र्यंबक जगदाळे, सतीश ठाकरे, आर्यम काशीद, बाबासाहेब पवार, महादेव कारले, गणेश कदम, पोपट कोले, प्रमोद कारले, पोलीस कर्मचारी प्रकाश जाधव तसेच जामखेड पंचक्रोशीतील वीरमाता, वीरनारी, वीरपिता तसेच शिवनेरी अकॅडमीतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन त्रिदल मा आजी माजी सैनिक संघाचे सचिव शहाजी ढेपे, प्रास्ताविक उपाध्यक्ष कांतीलाल कवादे तर अध्यक्ष सेवानिवृत्त कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी आभार मानले. आज सकाळी पाऊस पडत असतानाही मान्यवरांसह सर्व माजी सैनिक व उपस्थितांनी कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवल्याने संघाच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले. यावेळी तहसीलदार गणेश माळी, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, पैलवान शरद कारले, पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, सुप्रसिद्ध उद्योजक रमेश गुगळे, N C C officer Mayur Bhosale, Akash Bapna, Shivaji Pawar यांनी आपल्या मनोगतातून शहीद सैनिकांकडून अभिवादन करत कारगिल विजय दिनाच्या शुभेच्छा दिल्या. बराच वेळ चाललेल्या या कार्यक्रमाचा शेवट राष्ट्रगीताने करण्यात आला. मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमानंतर ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी दिलेल्या अल्पोहाराचा सर्व उपस्थितांनी आस्वाद घेतला.
सव्वीस वर्षापूर्वी कारगिलवरतीही येऊन त्यांनी या देशामध्ये घुसण्याचा किंवा देशाचा काही भाग बळकवण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सैन्याने त्या ठिकाणी मोठी लढाई केली. जवळजवळ सहाशे सैन्य त्या ठिकाणी शहीद झालं, पंधराशे ते अठराशे सैन्य घायल झालं आपल्या देशात. तरीही या लढाईमध्ये दोन महिने लढत असताना आपण विजय मिळवला. खर तर बोलताना प्रत्येक जण म्हणतो की सैनिक सरहद्दीवरती लढतोय म्हणून आम्ही या देशामध्ये सुरक्षित आहोत, या देशामध्ये सुखाने झोप घेतोय, सुखाने जगतोय. ही गोष्ट जरी खरी असली तरी सैनिकाप्रती आपला आदर पाहिजे तेवढा नाही. ज्यांच्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत, ज्यांच्यामुळे आमचं भविष्य चांगल्या पद्धतीचं आहे, ज्यांच्यामुळे या देशामध्ये आम्ही सुखाची झोप घेतोय, त्यांच्या प्रती चांगला आदर व्यक्त करताना आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून जे जे शहीद झालेले आहेत या युद्धामध्ये किंवा प्रत्येक युद्धामध्ये, भारताच्या स्वातंत्र्यापासून जे अनेक युद्ध झाली त्या प्रत्येक युद्धामध्ये जे जे शहीद झालेले आहेत त्या कुटुंबाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे. हे देशासाठी कामी आलेलं कुटुंब हा विचार करत करत आपण प्रत्येकाने त्यांना कसं सहकार्य करता येईल याचा विचार केला. कारगिल दिनाचा विजय दिन साजरा करत असताना या विजयामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे त्यांच्या आठवणी तर झाल्याच पाहिजे, परंतु जी आमची मिलिटरी आहे, जी या देशाच्या सरहद्दीवर काम करते, ज्या देशाच्या अंतर्गत काम करते, देशासाठी काम करते, तिचंही स्मरण आपल्याला असलं पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचं स्मरण असलं पाहिजे. कारगिलचा हा विजय दिन साजरा करत असताना जे जी आमची सैन्य मंडळी त्या ठिकाणी कामी आली त्या सगळ्यांना आपण या ठिकाणी स्मरूया. त्याचबरोबर या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी वेगवेगळ्या युद्धामध्ये काम करून या देशाची सेवा केली त्यांनाही स्मरण करू. खरं तर माजी सैनिकांसाठी त्यांना या ठिकाणी बसण्या उठण्यासाठी जागा हवी. खरं तर आता नगरपालिका इलेक्शन झाल्यावर तुम्ही नगरपालिकेला मागणी करा, निश्चित त्या ठिकाणी तुम्हाला जागा देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि जागा फिक्स झाल्यावर प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या सहकार्यातून तुम्हाला इमारत बांधायचं काम आम्ही शंभर टक्के करू. एवढं सांगतो. इमारत तुम्हाला चांगल्या पद्धतीने देईल. कदाचित आमच्या ताब्यात नगरपालिका आली तर आम्हीच जागा देऊ, पण समजा नाही आली तर तुम्ही मागा.
आम्हीच जागा देऊ, तर नाही आले तर तुम्ही जागा मागा, इमारत तुम्हाला देण्याचं काम आम्ही शंभर टक्के करू. आणि त्या ठिकाणी या तालुक्यातील किंवा बाहेर तालुक्यातील आलेल्या माजी सैनिकांना बसण्या उठण्याची व्यवस्था होईल, आराम करण्याची व्यवस्था होईल, खेड्यातून आलेल्या सैनिकाला आराम करण्याची व्यवस्था होईल, बाहेर गावून जाणार. हे जामखेड असं शहर आहे की या शहरात चारी बाजूने वाहतूक आहे आणि रात्रंदिवस चालणारी वाहतूक आहे, त्यामुळे हा शहराचा विकास झालेला आहे. आणि मग त्या ठिकाणी बाहेरच्या तालुक्यातील माजी सैनिकाला कुठं न थांबता आपली हक्काची जागा ती मिळेल या दृष्टिकोनातून आपण शंभर टक्के प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपण सर्वजण या कारगिल दिनाच्या निमित्ताने, कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने झालेल्या शहीद सैनिकांना मानवंदना देण्यासाठी, कारगिल विजय दिन साजरा करण्यासाठी व सर्व देशासाठी शहीद झालेल्यांना आठवण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सगळ्यांचे आभार मानतो.
आज कारगिल विजय दिवस हा दिवस अतिशय महत्वाचा आहे, कारण की आपल्या देशाच्या सैनिकांनी, शूर सैनिकांनी स्वतःच बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे सुरुवात मी प्रथमतः त्या जवानांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. खर तर त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे व भोरे सरांचं धन्यवाद मानतो, कारण की सकाळपासून एवढा पाऊस असताना एवढा प्रत्येक खेड्यापाड्यातून माझे सैनिक सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो. कुठलंही सामाजिक कार्य असो, त्रिदल आजी माजी सैनिक संघटना अतिशय तन तन मन धनाने त्या सार्वजनिक कार्य कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे उपस्थित असते. त्यांची प्रत्येक कामाची तळमळ अतिशय प्रामाणिकपणे असते. त्याच्यामुळे भोरे सरांना व कवादे सरांना व आपले देते सरांना अतिशय धन्यवाद मानतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपण सव्वीसव्या विजय दिनानिमित्त एकत्र आलेलो आहोत. हा दिवस साजरा करण्याचा आहेच, पण त्याबरोबर एक मोठ्या जबाबदारीची जाणीव आपल्याला करून देणाऱ्यापैकी हा एक दिवस आहे. यामध्ये आपले सैनिक जे शहीद झाले, केवळ त्यांच्यामुळेच आपण या ठिकाणी निवांत असतो, सुरक्षित असतो आणि बिना कुठल्याही टेन्शनपेक्षा आपण आपले सुखद जीवन जगत असतो. परंतु आपल्याला त्याची कल्पना नसते की या लोकांना काय काय प्रसंगाला सामोरं जावं लागतं.
आपण कोणी पर्सनल अशी कोणी आपण लढाई पाहिली असं मला वाटत नाही, परंतु जीवनाची लढाई लढत असताना त्यांना सुद्धा ही ज्या वेळेला सैनिक आपले रिटायर होतात त्यावेळेला त्यांना एक वेगळ्या प्रकारच्या लढाईसाठी लढावं लागतं. ही खूप दुर्दैवी गोष्ट. आज आपल्या ढेपे साहेबांनी या ठिकाणी एक सांगितलं की आम्हाला आमच्या सैनिकांसाठी म्हणा आमचं एक या ठिकाणी हॉल पाहिजे. ती खरोखरच त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी सर्वांनी मिळून राजकीय स्तरावर तो होईलच होईल, परंतु ज्या ज्या ठिकाणी या ज्यांना ज्यांना मदत करण्यासारखी परिस्थिती आहे त्या सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या या उपक्रमाला मदत केली पाहिजे असं मी पुन्हा एकदा त्यांना माझं आव्हान आहे. प्रत्येक सर्वांना या ठिकाणी आपण आलेलो आहोत तर फक्त कारगिल हा दिवस एका मेंढपाळाने सांगितलं की त्या ठिकाणी काही हालचाल चालली आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्या सरकारनं हालचाल करून त्या ठिकाणी त्यांना नेस्तनाबूत केलेलं आहे. पाकिस्तान हे कधी आपल्या बरोबर स्वतंत्र झालेलं राष्ट्र जरी असलं तरी त्या ठिकाणी लोकशाही कधी नांदली नाही. त्या ठिकाणी जे मिलिटरीचाच पहिल्या ठिकाणी त्यांचा वरदहस्त असतो आणि त्याशिवाय कुठल्याही प्रकारचं राज्य करू शकत नाही. तिथल्या अत्यंत वाईट अवस्थेमध्ये असलेला पाकिस्तानला लोकांची मनस्थिती दुसरीकडे वळवण्यासाठी आपल्या आपल्या समोर ते काहीतरी कुरापती करतात आणि दरवेळेला त्यांचा पराभव होतो, परंतु त्याची झळ आपल्याला बसते. नुकतंच झालेला सिंदूर सुद्धा त्यातलाच एक प्रकार आहे. मी या ठिकाणी सर्व शहीदांना आदरांजली वाहतो आणि त्याचबरोबर आपल्याला देशभक्ती ही फक्त साजरा करण्याची रोज आपण असं काम करीत असलेल्या प्रत्येक काम हे आपण आपल्या निष्ठेने करावं, ती सुद्धा एक प्रकारची देशभक्तीच आहे. आणि वीर माता वीर भगिनी यांचा आज आपल्याला फक्त आठवण न येता नेहमीच आपण त्यांच्या त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहिलं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणीला सर्वांनी सामोरं जायला पाहिजे हे या ठिकाणी सांगतो. आणि या कारगिल दिनानिमित्त भोरे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला बोलवलं, सर्व त्रिदल संघटनेने बोलवलं आणि भोरे साहेबांनी या निमित्ताने या ठिकाणी जी काही ही त्रिदल संघटना उभं करून आणि ही अकॅडमी चालू करून एक आदर्श आणि एक वेगळ्या प्रकारचा फायदा या ठिकाणी सुरू केलेला आहे. देशभक्तीचं बीज या ठिकाणी रोज लावलं जात आहे. तर खरोखरच त्यांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. मी त्यांना त्यांच्यासाठी सर्व सर्वांनी एक एकदा टाळ्या द्याव्यात असं मला वाटतं.
तर आजचा हा विजय दिवसाचा कार्यक्रम या अकॅडमीने आयोजित केला. खरोखर धन्यवाद मानावा लागेल की हा जो दिवस आहे हा स्मरणात कायम राहावा यासाठी या अकॅडमीचे कॅप्टन आदरणीय गोरे साहेब यांचे खरोखर धन्यवाद मानावा लागेल की चांगला उपक्रम ते आपल्या जीवनात रिटायर होऊनही करत आहेत. अभिमानाची गोष्ट आहे, देशासाठी अभिमान आहे त्यांचा आम्हाला.
कारगिल दिवस दोन महिने आपलं युद्ध चाललं आणि दुश्मन हे आपल्या डोक्यावर बसलेले होते. उदाहरणार्थ म्हणजे डोंगरावर येऊन बसले, आपला परिसर काबीज केला आणि अशा भौगोलिक स्थितीत आपलं सैन्य त्या ठिकाणी त्यांच्याशी लढा दिला. दोन महिने अनेक लोक शहीद झालेत आणि आपण आपली भूमी मुक्त करू शकलो ही अभिमानाची गोष्ट आहे. या विजय ऑपरेशनचं आजचा सव्वीस जुलैचा जो दिवस आहे खरोखर स्मरणात राहावा. आपल्या वीर सैनिकांनी अनेकांनी बलिदान दिलं, मी त्यांचा धन्यवाद मानेल, त्यांना अभिवादन करेल. त्याचबरोबर त्यांच्या परिवारांनाही परिवाराला सुद्धा धन्यवाद मानेल की त्यांनी अशा वीर पुत्राला जन्म दिला आणि आपल्या देशाची सेवा केली. खरोखर मित्र हो, देश सेवा ही फार महत्वाची आहे. देश सुरक्षित, आपण सुरक्षित आणि त्याचा पाया जे आहे आदरणीय कॅप्टन भोरे साहेब यांनी आपल्या देशाला सैनिक मिळावेत यासाठी या शहरात पाया घातला आणि मी क-, त्यांचं कौतुक करेल की त्यांची ही संस्था आजचा त्यांचा वर्धापन दिवस सुद्धा आहे. ही संस्था फार मोठ्या याच्यात जावं, अनेक सैनिक त्यांनी या देशाला द्यावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांच्या या वर्धापन दिनानिमित्त या तुमच्या संस्थेला मी शुभेच्छा देतो आणि शहीद झालेल्या जवानांना अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खूप खूप शुभेच्छा. या दिवशी आपण कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतींना आज उजाळा देत आहोत आणि ही उजाळा देण्याची संधी त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेने आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी यांनी केली, याबद्दल मी संघटनेचं तालुका प्रशासनाच्या वतीनं खरंच खूप खूप आभार मानतो. मित्र हो, आज कारगिल विजय दिवस आपण साजरा करत आहोत. त्याच याच्यावरती पार्श्वभूमीवर असे यापूर्वी युद्ध झाले, आताही चालूच आहेत. आपण आता पहलगाम युद्ध बघितलेलं आहे, त्या अनुषंगानं जे काही ऑपरेशन सिंदूर झालं त्यामधून आपल्या देशाची जी शस्त्रसज्जता आहे, आपल्या देशाची जी ताकद आहे ती पूर्ण जगाने पाहिली. मित्रांनो, हे केवळ फक्त छोटस युद्ध किंवा आपला बदला घेण्याची बाब नव्हती, तर ती आपल्या देशाची शस्त्रसज्जता दाखवण्याची आणि आपली ताकद अजूनही या काळामध्ये कशी कशी उत्तरोत्तर वाढते हे सर्व जगाने पाहिलेलं आणि जगाने त्याबाबत आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. आपण सर्व मित्रांनी बघितलं असेल की आपली एअर डिफेन्स सिस्टीम आहे जी कशा प्रकारे किती अचूकतेने काम करत होती आणि आपल्या जे देशाच्या एकात्मता आणि अखंडतेवर जो काही वार करतात तो वार आपण कसा वरच्या वरती आपण हाणून पाडलेला आहे हे आपण सर्व जगाने पाहिलेलं आहे आणि जगाने आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. त्या अनुषंगाने बऱ्याच राष्ट्रांनी सुद्धा आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमसाठी मागणी केलेली आहे. तर ही एक आपल्यासाठी मानाची बाब आहे. आपल्या ज्या संशोधन संस्था यासाठी काम करतात त्या त्यांच्यासाठी मानाची बाब आहे आणि हा आपल्या देशाचा मोठा गौरव जगामध्ये होत आहे. आज आपण बघतोय की युक्रेन रशिया युद्ध सुरू आहे, पॅलेस्टाईन संघर्ष सुरू आहे, इस्रायल इराण इराण युद्ध आता थोडं संपुष्टात आलेलं आहे, परंतु जी काही देशाची वाताहत होते ती वाताहत आपण सर्व जगभर बघत आहोत. एका आपले जी सुरक्षा करणारी यंत्रणा आहे ती जर कोलमडली किंवा ती कमी पडली तर देशाचं किती नुकसान होत आहे हे आपण सर्व जग आपल्या टीव्हीवरती पाहतो आहोत. मित्रांनो, आपल्या देशामध्ये फक्त विकास हा कुठले उद्योजक किंवा सर्व नागरिक किंवा शासन असं मिळून करत नाही, तर त्यासाठी एक चांगलं वातावरण, निर्भय मुक्त वातावरण निर्माण करण्याचं काम आपले जे काही सैन्य आहे, सैन्य दल आहे, सर्व यंत्रणा आहे ती करत आहे, आपली विजिलन्स यंत्रणा करत आहे. तर त्यांनी जर चांगल्या प्रकारे काम केलं तरच देशामध्ये शांतता राहील, निर्भय मुक्त वातावरणात आपल्याला विचार करण्याची, चांगला व्यवसाय करण्याची, वृद्धी करण्याची संधी मिळेल. त्यामुळे राष्ट्राच्या प्रगतीमध्ये सुद्धा आपल्या सैनिकांचा, सैन्य दलाचा हा खूप मोठा वाटा आहे, हे आपण विसरून चालणार नाही मित्रांनो. तर आजच्या या प्रसंगी आपण सर्व सैनिकांना, त्यांच्या स्मृतींना, त्यांच्या सन्मान जो पराक्रम केलेला आहे त्या सर्व पराक्रमांच्या स्मृती आपण या ठिकाणी जागूया. आणि रमेशजी गुगळे साहेबांनी त्यांच्या मनोगतात एक चांगलं वाक्य हे केलं की आपण हा दिवस फक्त याच दिवशी साजरा करून चालणार नाही, तर तो आपल्या सदोदित दैनंदिन जीवनामध्ये आपण ते राष्ट्रप्रेम जागूया आणि त्यामधून आपण काम करूया. हीच खरी आपल्या या दिवसाच्या दृष्टीनं आपण एक संकल्प करूया असं मी हे करतो. याच दिवशी आपल्या या जामखेड शहराची खर तर मानाची मान आहे अशी त्रिदल आजी माजी सैनिक संघटना यांचाही आज या ठिकाणी तिसरा वर्धापन दिन आहे. तर त्यांच्याही या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्व पदाधिकारी, सर्व सदस्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून असं चांगलं राष्ट्रप्रेमाच्या उद्देशानं मोठं काम आपल्या हातून व्हावं हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आपण सर्वजण या
आजच्या ऐतिहासिक दिवसानिमित्त आपल्या सैनिकांना जे कारगिल युद्धामध्ये शहीद झाले अशा वीरांना मानवंदना देण्यासाठी आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड यांच्या वतीने सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
ना झुकने दिया कभी तिरंगे को, ना कभी युद्ध हारे हैं. भारत माता तेरे वीरों ने कारगिल के लड़ाई में दुश्मन को चुन चुन के मारा है. आज या ऐतिहासिक दिनी सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस या मानवंदना कार्यक्रमासाठी आलेले सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व जामखेड पंचक्रोशीतील सर्व आजी माजी बहादूर सैनिक, त्याचप्रमाणे वीर माता, वीर नारी आणि बऱ्याच वेळ बसून सकाळपासून बसलेले आपल्या शिवनेरी अकॅडमीचे बहादूर विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्र हो, कारगिलचा इतिहास आपण सर्वांनी ऐकलेलाच आहे. आता तो आपण परत वेळ वेळेमुळं सांगणार नाही, परंतु आज हा ऐतिहासिक दिनासाठी हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं आणि जे जे इथे आलेले आहेत सैनिकाच्या प्रती प्रेम असणारे, देशासाठी गर्व असणारे त्याच व्यक्ती इथं आलेले आहेत. आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पत्रिक निमंत्रण पत्रिकेच्या माध्यमातून सर्वांना हे निमंत्रण दिलं होतं. जसं आबांनी सांगितलं की हे कार्यक्रम ऐतिहासिक कार्यक्रम प्रत्येक शाळेत झाले पाहिजेत. अगदी गोष्ट खरी आहे, कारण आजच्या पिढीला हे देशप्रेम आपण बाजूला राहत चाललेलं आहे. आजची पिढी फॅशन आणि व्यसनाकडे चाललेली आहे आणि म्हणून खास हा या सैनिकाच्या प्रती आणि देशाच्या प्रती अभिमान मिळावा आणि आपली इच्छा देशासाठी काहीतरी करण्याची प्रकट व्हावी म्हणून हे कार्यक्रम शाळेमध्ये व्हायला पाहिजे. बाकी विशेष म्हणजे खास करून आताच इथं पवार साहेब आलेले आहेत, मातोश्री कन्स्ट्रक्शन बापना साहेब आलेले आहेत, बरेचसे असे व्यक्ती गणमान्य व्यक्ती आहेत ज्यांनी अकॅडमीला सकाळच्याला जॉगिंगला सुद्धा येतात. मध्ये ह्यांनी सर ग्राउंडसाठी सरांनी पाच हजार रुपये दिले, आपले पवार साहेबांनी आम्हाला हजार अकराशे रुपये त्यांनी मातीसाठी दिले. आणि त्यांचा शब्द आहे की हमेशा आम्हाला कधीही काही सांगा आणि विचारत राहतात. हे आपण जे सैनिक घडवतो या ठिकाणी, हे सैनिक फक्त जामखेड पंचक्रोशीतले नसून आज पूर्ण महाराष्ट्रातले आहेत. बाहेर राज्यातले सुद्धा दोन जवान इथून भरती होऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे एनडीए मध्ये सुद्धा येथील दोन विद्यार्थी गेलेले आहेत. एक विद्यार्थी आता फिजिकलची आणि अभ्यासाची तयारी करत आहे. मला एवढंच सांगायचं आहे, संघटना तर आमची पंचक्रोशीत एक उत्कृष्ट काम करत आहे, वीर माता, वीर नारीसाठी, वीर पितासाठी रात्रंदिवस आमच्या सैनिकांच्या रस्त्यासाठी, बांधासाठी, पर्सनल वादासाठी सैनिक ही संघटना तत्पर असते. या व्यतिरिक्त आपल्या सामाजिक कार्यात सुद्धा, मग ते आध्यात्मिक कार्य असो, कोणतेही कार्य असो, त्या कार्यामध्ये ही संघटना हमेशा तत्पर असते. आणि आताच आपण सर्वांनी नक्कीच आपल्या या सैनिकाला पाहून कुठेतरी गर्व असला पाहिजे. कारण का आपण इतिहास तर ऐकला, परंतु हे बसणारे सर्व सैनिक त्या टायमाला कारगिलच्या युद्धाच्या टायमाला हे कार्यरत होते आणि पूर्ण देशाच्या बॉर्डरवर पूर्ण अलर्ट होतं. फक्त कारगिलचीच लढाई नव्हती, त्या टायमाला पूर्ण देशाच्या बॉर्डरला त्याचं नाव होतं ऑपरेशन विजय. आणि आम्ही त्या टायमाला मी स्वतः उडी सेक्टरमध्ये होतो, कुणी अनेक वेगळ्या बॉर्डरवर होते आणि म्हणून तो दिवस आज बी आमच्या डोळ्यासमोर आहे. जसं आता कालच्या बावीस एप्रिलला मगा साहेबांनी सांगितलं, आपल्या धर्म विचारून आपल्या काही लोकांवर हल्ला केला आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर एक ऐलान करून नक्कीच सात मे आणि आठ मे ला रात्री अवघ्या पंचवीस मिनिटात आपल्या तिन्ही सेनांनी मिळून एअर स्ट्राईक करून त्यांच्या कॅम्पवर, उग्रवाद्यांच्या कॅम्पवर जाऊन हल्ला केला. अनेक त्यांचे कॅम्प नष्ट केले आणि नक्कीच पाकिस्तानला तीन दिवसात घुटण्यावर टेकवा लावलं आणि त्यांनी माफी मागितली आहे. आणि म्हणून आपल्या देशाची लढण्याची ताकद, सैन्याची ताकद खूप उंच गेलेली आहे, हे इतर देशांना सुद्धा दिसून आलेलं आहे. आणि म्हणून आजचा हा ऐतिहासिक दिवस आपण सर्वजण वेळात वेळ काढून जवळजवळ दीड तास झालं आपण वेळ दिल्याबद्दल मी आमच्या सर्व त्रिदल सैनिक संघटनेच्या वतीने मी आपले खरोखर मनस्वी आभार मानतो. आणि अशाच या ऐतिहासिक कार्यक्रमाला नक्कीच आपण सर्वांना प्रेरित करू ही सर्वांच्या मी अभिनंदन करतो. आणि खास करून या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी वीरमाता, वीर नारी आणि आपले मेन भोसले सरांचे बंधू आपले त्यांनी बी देशासाठी मागच्या दोन वर्षात शहीद झालेले आहेत, ते पण इथं हजर राहिले. आणि परत एक वेळा विद्यार्थी बऱ्याच सकाळपासून इथं पावसात काम करत होते, मी सर्वांचे एक बार आभार मानतो.
आज सव्वीसवा कारगिल विजय दिवस तसेच त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचा तिसरा वर्धापन दिन निमित्त आज शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी आम्ही अ, त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य, संचालक, वीर नारी, शहीद पत्नी, वीर माता, वीर पिता, शासकीय, प्रशासकीय, व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण सव्वीसवा कारगिल विजय दिवस व संघटनेचा तिसरा वर्धापन दिवस उत्साहात साजरा केला. त्याबद्दल आलेल्या सर्व मान्यवरांचे, सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे हार्दिक स्वागत तसेच एवं अभिनंदन. जय हिंद, जय त्रिदल.